नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला घंटीला क्लिक करा. मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या एका एका प्लॉटमध्ये शे कपाशीच्या. त्याच्यामध्ये आपल्याला शेंडे खुडणी ही माहिती तुम्हाला आम्ही सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. हे असा शेंडा आहे, शेंडा खोडल्याच्या नंतर काय होतं ही तुम्हाला आम्ही सांगतो ह्या व्हिडिओमध्ये. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये काय ते तुम्हाला आम्ही सांगतो. शेंडा खोडणे झाल्याच्या शेंडा खोडली की त्याच्यानंतर उपयोग काय होतो सांगू तुम्हाला मित्रांनो. हे असा शेंडा खोडला आपण, हे शेंडा खोडल्याच्या नंतर डिऱ्या करतं झाड. ह्या इथून ह्या शेंडा खोडल्यापासून आपलं झाड असं डेरा होतं. डेरा झाला छत्रीसारखं होतं. छत्रीसारखी झाल्याच्या नंतर त्याला पाते लागतेत आणि फुलं बी लागतेत आणि हे बी होतं, बोंड बी तयार होते. पण ह्या झाडापासून आता हे खोडल्यापासून इकडे हे बारीक पाते असे हे बारीक पातं होतं. आता इथून वा शेंडा खोडल्याच्या नंतर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, शेंडा खोडल्याच्या नंतर आपल्या इथं असं बारीक पातं राहिल्याच्या नंतर मोठं पातं हे पा बुडातलं बुडातलं पहा बरं कसे पाते राहतात आणि ठोकर बोंड होतं. आणि त्याच्या आपण गन लेवलशिंग औषध मारल्यामुळं तरी बी आपलं पाते पाते आणि वाढ वाढ जागीच खुत खुतत असती. पण तरी आपण शेंडा खुडणी असं आपलं चालू राहतं मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेंडा खुडला म्हणजे आपलं जा जागीच झाड हे बारीक होतं, पण असा त्याला माल लागतो, डिऱ्या असं डिर डिऱ्यावानी होतं. पण तरी बी आपण त्याला लेवलसिंग औषध मारलं तरी बी त्याला तरी बी असं हे होतं. आणि मित्रांनो, बोंड थो बारीक शेंड्याखालचं बारीक राहतं, पण बुडातलं बोंड ब मोठं राहतं मित्रांनो. पण तरी बी आपण शेंडा खोडला तरी बी त्याला आपलं असं हे होतं. बुडातलं बोंड ठोकर तर वरचं बोंड बारीक राहतं, तर मग फरदळ कापूस फरदळ कापूस आपल्याला असा त्यांच्या याच्यातून होतो. तर हे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.